भाजपा आता पवित्र झाली, एकनाथ खडसे यांची भाजपवर मोठी टीका. सुधाकर बडगुजर आणि घोलप यांचा भाजप पक्षप्रवेशावरून खडसेंनी स्वतःच्या भाजप पक्षप्रवेशासंदर्भात केलं विधान. सुधाकर बडगुजर यांचे दाऊदचा जो हस्तक आहे सलीम कुत्ता, त्याच्यासोबतचे डान्सचे फोटो प्रकाशित झाले होते. त्यामुळे मोठा विरोध निर्माण झाला होता आणि आता सुधाकर बडगुजर यांचा आता भाजपात प्रवेश झाला, त्यामुळे भारतीय जनता पार्टी ही पवित्र झाली आहे. एकनाथ खडसे यांना भाजपमध्ये प्रवेश देताना आक्षेप आहे म्हणून नाथाभाऊंना प्रवेश दिला गेला नाही, तेव्हा भाजपा अवि अपवित्र होत होता.
सुधाकर बडगुजरांचे सलीम कुत्ता जो दाऊदचा हस्तक आहे त्याच्याबरोबरचे डान्स असतानाचे फोटो मागे प्रकाशित केले. त्यावेळेस भारतीय जनता पार्टीच्या आणि अनेक कार्यकर्त्यांनी त्याचा विरोधही केला, त्याच्या विरुद्ध विधानसभेतही मांडणी केली आणि त्या संदर्भामध्ये खूप मोठ्या प्रमाणावर आदळआपट केली. पण आता सुधाकर बडगुजर हे भाजपामध्ये प्र त्यांनी भाजपात प्रवेश केलेला आहे, त्यामुळे भारतीय जनता पार्टी आता पवित्र झालेली आहे. नाथाभाऊला भाजपमध्ये प्रवेश देत असताना नाथाभाऊवर आक्षेप आहे म्हणून नाथाभाऊला प्रवेश दिला गेला नाही, त्यावेळेस भाजप अपवित्र होत होतं. आता बाकी या सर्वांना प्रवेश देऊन भाजप पवित्र झालेलं आहे.